या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जोडलेल्या सर्व मित्रमंडळींना माझा नमस्कार. एक पालक आणि त्यांचा मुलगा किंवा एखादी मुलगी असेल, पालक म्हणून आपली जबाबदारी काय आहे आणि आपलं कर्तव्य काय आहेत, आपण कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे याबद्दलच्या काही सूचना, मार्गदर्शक सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. नक्कीच व्हिडिओ आपणास आवडल्यास हा शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब कराल आणि इतरांना शेअर कराल, जेणेकरून बाकीच्या पालकांनासुद्धा या विशेष माहितीचं जे टिप्स या ठिकाणी देण्यात येत आहे पालकांना, त्याचा भरपूर उपयोग होईल आणि त्यांच्या जीवनात ते उपयोग करतील अशी आशा बाळगतो. तर सुरुवात करूया. पालक म्हणून हे नक्कीच करा. त्याच्यातला पहिला मार्गदर्शक सूचना आहे, 1 किलोमीटर अंतराचे आत काम असल्यास तुमच्या मुलांना गाडी न वापरण्याचा सल्ला तुम्ही जाणीवपूर्वक द्या. त्यानंतर प्रत्येक घरात एक सायकल हवीच. गाडीच वापरली पाहिजे असं नाही आहे, तर प्रत्येक घरामध्ये एक सायकलसुद्धा आवश्यक आहे, असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलांना सांगा, मुलांना हे टाळा. यामध्ये पहिलं, भरपूर नाश्ता जेवण केल्याशिवाय गाडीला हात लावू नका. गाडी घेऊन जाण्यापूर्वी भरपूर नाश्ता करा किंवा जेवण करा, त्यानंतरच तुम्ही गाडीला हात लावा, गाडी घेऊन जा. नंतरचं आहे, कुठलेही वाहन हे लवकर जाण्यासाठी नसून सोयीप्रमाणे जाण्यासाठी आहे, हे लक्षात घ्या. काही मुलं गाडी घेतली की खूप वेगात गाडी चालवतात, तर खास त्यांच्यासाठी या सूचना आहेत. गाडी हे खूप वेगाने चालवण्यासाठी किंवा लवकर जाण्यासाठी नसते, तर आपल्या सोयी व्हाव्यात जाण्यासाठी, त्या सोयीसाठी आपण गाडीचा उपयोग केला पाहिजे. त्यानंतरचा मुद्दा आहे, कोणाच्याही गाडीवर ट्रिपल सीट बसू नका. आजकालचे मुलं बसतात, ट्रिपल सीट बसतात आणि गाडी वाऱ्याच्या वेगाने चालवतात. मात्र मुलांना तुम्ही या गोष्टी टाळा, ट्रिपल सीट जाऊ नका, अपघात होण्याची शक्यता असते. ट्रॅफिक पोलीस तुम्हाला थांबवून फाईन घेऊ शकतो, हे नियमाच्या विरोधात आहे. कधीही अपघात होईल याची मात्र काहीही आपल्याला खबर नसते, म्हणून ट्रिपल सीट गाडी चालवू नका. त्यानंतर वाहनावर आणि स्वतःच्या ताकदीबद्दल फाजील आत्मविश्वास नको. बघा, गाडी मिळाली म्हणून गाडी कोणत्याही पद्धतीने चालवू नका, कशाही प्रकारे चालवू नका. काही मुलं गाडी मिळाली म्हणून रस्त्यावर हॉर्न जोरजोरात वाजवत वेगाने चालवतात.
आडवा तिडवा चालवतात, इकडे तिकडे गाड्या फिरवत फिरवत चालवतात, आहे ना, झुकून वाकून चालवतात, स्टंट मारतात. मात्र ही जी फाजील आत्मविश्वास आहे हे मात्र तुम्ही तुमच्यामध्ये ठेवू नका. कधीही अपघात होऊ शकते आणि तुमच्या आईवडिलांवर विनाकारणचा खर्च येऊ शकतो. तर हे सगळं टाळा. त्यानंतर गाडीची खरंच गरज आहे का हा प्रश्न स्वतःला विचारूनच गाडी स्टार्ट करा. जेव्हा गरज नसते तेव्हा गाडीला हात लावू नका, गाडी घेऊन जाऊ नका. आधी खूप वेळा विचार करा की खरंच मला आता गाडीची गरज आहे का, आणि खरंच जर असं वाटत असेल नाही गाडीशिवाय हे कामं होणार नाही तरच गाडीला हात लावा आणि गाडी स्टार्ट करून घेऊन जा, नाहीतर गाडी घेऊन जाऊ नका. घरी सायकल आहे, सायकलचा वापर करा. त्यानंतर वळणावर अजिबात ओव्हरटेक नको. गाडी चालवताना समोर एखादा वळण आलेला आहे, त्या वळणावर कोणत्याही गाडीला ओव्हरटेक करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. कारण ओव्हरटेक करत असताना पुढील एखादी वाहन आपल्यासमोर येऊन उभा ठाकू शकतो आणि त्यावेळेस गाडीवर आपला नियंत्रण बिघडतो. अशा वेळेस आपण म्हणजे आपल्या गाडीचा अपघात निश्चित होऊ शकतो. म्हणून एखादा वळण समोर आला तर कोणत्याही गाडीला ओव्हरटेक करून समोर जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, टाळा. त्यानंतर गावात म्हणजे तुम्ही गावामध्ये गाडी चालवत आहात त्यावेळेस 20 ते 30चा स्पीड ठेवा आणि मोठ्या व गावाबाहेरच्या रस्त्यावर खूप खुलं खुलं आहे, कोणी नाही आहे, ट्रॅफिक नाही, अशा वेळेस त्या रस्त्यावर 40 ते 50चा स्पीड पुरेसा आहे तुमच्यासाठी. यापेक्षा जास्त स्पीड नकोत गाडीला. आजकालची मुलं यंग जनरेशनसाठी ह्या सूचना आहेत. मित्र हो, तुम्हाला गाडी आईवडील देतात, नक्कीच देतात, मुलं बाळांना गाडी हवी आहे आणि वेळप्रसंगी द्यावंही लागते, परंतु या गोष्टी लक्षात ठेवा, कमी स्पीडमध्ये गाडी चालवण्याचा सदैव तुम्ही प्रयत्न राहा. कारण स्पीडमध्ये गाडी असली एखाद्या वेळेस नकळत कधी एखादा कुत्रा किंवा कोणतेही जनावर किंवा अचानकपणे कोणी माणसं आपल्यासमोर आलेत तर त्यावेळेस गाडीला नियंत्रण करणे, गाडीची स्पीड कमी करणे शक्य नसते, अनावधानाने अपघात होऊ शकतो. म्हणून गाडीची स्पीड तुम्हाला जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवा. 40-50च्या वर गाडी चालवू नका, अचानक कधीही अपघात होऊ शकतो. या गोष्टीचा तुम्ही तंतोतंत पालन करा.
मित्रांच्या नादाने रेसिंग किंवा स्टंट करू नका. आजकालचे यंग जनरेशन, दोन मित्र आणि त्यांच्याकडे गाडी असेल किंवा अधिक मित्रमंडळी आणि त्यांच्याकडे गाडी असेल आणि त्यांची भेट झाली की एकमेकांसोबत रेस लावतात, कोण जास्त वेगाने गाडी चालवू शकतो. मग सुरू होते स्टंटबाजी, रस्त्यावर स्टंट करणे त्यांचं सुरू होतोय. अशा वेळेस कधीही नकळत अपघात होण्याची शक्यता असते. आईवडिलांनी गाडी दिली आपल्याला विश्वासाखातर, परंतु त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ शकतो. म्हणून रेस लावण्याचा प्रयत्न करू नका किंवा स्टंटबाजी करण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका आणि नकळत एखादी अपघात घडवून आणू नका. आईवडिलांवर विनाकारणचा भुर्दंड सुद्धा बसवू नका. बाईकला असलेले दोन्ही आरसे काढण्याचे फॅड आलंय, पण तसे करणे चुकीचे आहे. आजकालचे यंग जनरेशनचे मुलं गाडीत असलेले दोन्ही आरसे काढून टाकतात. मित्र हो, गाडीला आरसा दिलेला आहे त्याचा खूप सुंदर असं कारण आहे, फायद्याचं आहे. राईट साईडच्या मिररमधून तुम्ही बघू शकता स्पष्टपणे की तुम्हाला समोर जायचं आहे ओव्हरटेक करून, तर तुमच्या मागून कोणी येत तर नाही आहे, किंवा तुम्हाला एखाद्या वळणावर लेफ्ट साईडला वळायचं आहे आणि आपल्या घराकडे जायचं आहे किंवा शाळेकडे जायचं आहे, वळायचं आहे, तर तुम्ही त्या आरशातून बघू शकता माझ्या मागे दुसरी गाडी तर नाही आहे. अशा वेळेस न बघता जर आपण टर्न केलं, गाडी फिरवलं, तर मागची गाडी आपल्याला आदळू शकते, आपला अपघात होऊ शकतो. अशा वेळेस आरसा काढण्याचा मित्र हो अजिबात प्रयत्न करू नका. आरसा गाडीला लावलेला आहे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होतो, उपयोग होतो, त्याच्याने आपला जीव वाचू शकतो. म्हणून गाडीचा आरसा काढण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आईवडिलांचा आपल्यावर विश्वास असतो, म्हणूनच आईवडील आपल्याला गाडी देतात. म्हणून त्यांचा विश्वास आपण टिकवलं पाहिजे, त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही अशा पद्धतीचं वागणूक तुम्ही करू नका. रस्त्याच्या कडेला पांढरा पट्टा असल्यास गाडी हळू चालवा आणि रस्त्याच्या खाली उतरू नका. काही ठिकाणी बघा तुम्ही रस्त्याच्या कडेला पांढरा पट्टा दिलेला असतो. अशा वेळेस काय करायला पाहिजे, त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही गाडी सावकाश चालवा आणि सावकाश चालवणे गरजेचं आहे. आणि रस्त्याच्या खाली तर गाडी उतरवू देऊ नका, कारण कधी स्लिप होऊ शकते, कधी मातीत गाडी फसू शकते. पावसाळ्याच्या दिवसात पाऊस पडला की माती ओलं होते आणि अशा वेळेस चिखलात आपली गाडी फसू शकते. अशा वेळेस गाडी खाली उतरवू नका. या गोष्टी तुम्ही आपल्या लक्षात घ्या.
रस्त्याच्या कडेला पिवळा पट्टा असल्यास गाडी हळू चालवा आणि रस्त्याच्या खाली अजिबातच उतरवू नका. कडेला ओढा किंवा खड्डा असण्याची शक्यता आहे. आपले काम झाल्यावर टाइमपास नको, वेळेत घरी निघा. उशीर झालाच तर फास्ट येऊ नका, हळूहळू या, पालक समजून घेतील. डंपर, ऊसाचा ट्रक, सिमेंट कॉन्क्रीट नेणारा ट्रक, पोकलँड, कंटेनर यांच्या जास्तीत जवळ जाऊ नका. मोबाईल कानाला लावून किंवा इयरफोन लावून गाडी चालवू नका. आजकालच्या मुलांना सवय आहे, परंतु मित्रांनो यामुळे कधीही अपघात होऊ शकतो, असा तुम्ही करू नका. काळजी घ्या. तुम्ही गाडीची काळजी कशी घेणार याबद्दल थोडक्यात माहिती या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम तर गाडीची योग्य वेळी सर्व्हिसिंग झालेली असले पाहिजे. तुमचं गाडी सर्व्हिसिंगची वेळ झाली की तुम्ही घेऊन जा आणि गाडी सर्व्हिसिंग करून घेऊन या. त्यानंतर दोन्ही ब्रेक, मागचा आणि पुढचा, लागतो का याची खात्री करा आधी. त्यानंतर दोन्ही ब्रेकचा वापर करा. पुढचा ब्रेक लावल्यास तोंडावर पडतो हा गैरसमज आहे. कधीकधी एखाद्या वेळेस अडचणीच्या वेळेस आपल्याला समोरचा ब्रेकसुद्धा लावण्याची गरज नितांत आवश्यकता असते, त्यावेळेस लावा, परंतु मागचा ब्रेकच जास्त वापरा. गाडीचा टेल लॅम्प आणि ब्रेक लाईट लागणे अत्यंत महत्त्वाचे आहे, याकडे सुद्धा लक्ष द्या. वळताना इंडिकेटरचा वापर करा, हे महत्त्वाचं आहे, कारण मागे किंवा पुढे असणाऱ्या व्यक्तीला कळतोय की तुम्ही कोणाकडे वळताय, त्यामुळे अपघात कमी होतो आणि या गोष्टीकडे तुम्ही अवश्य लक्ष द्या. गाडी चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्यानंतर तुम्ही काय काय करायला पाहिजे, कोणत्या सावधगिरीने आपले जीवन व्यतीत करायला पाहिजे, तर त्याबद्दलची थोडक्यात माहिती बघूया. सर्वप्रथम आपल्या बेशिस्त मित्रांची माहिती त्याच्या आईवडिलांना ताबडतोब द्या. काही तुमचे मित्र असेल, त्यांचं आचरण वेगळ्या पद्धतीचं असेल, मनमानी वागणूक असेल, तर अशा मित्रांची माहिती त्यांच्या आईवडिलांना तुम्ही दिलं पाहिजे. त्यामुळे आईवडील त्यांना समजूत घालतील आणि त्यांच्या वागणुकीमध्ये परिवर्तन होतील, ते बिघडणार नाहीत. त्यानंतर दिवसासुद्धा हेडलाईट लावून गाडी चालवा. गाडी टू व्हीलर शक्यतो पिवळ्या रंगाची घ्या. शास्त्रीयदृष्ट्या पिवळा रंग कमी प्रकाशातही दिसतो, म्हणून पिवळ्या रंगाचा गाडी शक्य असेल तर तुम्ही घ्या.
पिवळ्या रंगाचा शक्य नसल्यास गाडीवर मागे पुढे पिवळे रेडियम लावा, त्याच्यामुळे तुमची गाडी दिसून पडते. लाईट जसं पडतो रेडियमवर तसं ते चमकते आणि तुमची गाडी दिसून पडते. रात्री गाडी चालविताना हिरवे किंवा काळे कपडे नकोत. पिवळ्या रंगाचे हेल्मेट किंवा जॅकेट वापरा. त्यानंतर पुढच्या वाहनापासून किमान 50 फूट इतके सुरक्षित अंतर ठेवा. टू व्हीलर वापरताना रस्त्यावर आपण पाहुण्यासारखा वागावा. मोठ्या वाहनांचा आदर करावा. ट्रक, बस इत्यादी वाहनांचा DT driving time जास्त असतो. त्या वाहनाच्या ड्रायव्हरची खोड काढू नका. बऱ्याचदा या मोठ्या वाहनांचे ड्रायव्हर स्ट्रेस आणि टेन्शनमध्ये असतात. अशा वेळेस आपण सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी वादावाद बिलकुल वाद घालू नये. त्यानंतर सर्व शहरवासियांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. मुलांना लक्षात ठेवा, अपघात प्रथम मनात घडतो आणि नंतरच रस्त्यावर घडतो. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला ही माहिती वाचायला सांगावी किंवा वाचून दाखवावी. आणि हा जो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना शेअर करावा, जेणेकरून गाडी मिळाल्यानंतर आपण गाडी कसं चालवायला पाहिजे आणि कोणकोणत्या काळजी आपण घेतल्या पाहिजे, जेणेकरून अचानकपणे न कळत एखादा अपघात होऊ शकतो आणि त्याचा खूप मोठा परिणाम स्वतःवर तर होतोच, आईवडील आणि घरातील सदस्यांवर होतो. आर्थिक आपली जे संकट आहे त्याच्यावर परिणाम होऊ शकतो, आपला बजेटसुद्धा बिघडू शकतो, विनाकारणचा खर्च वाढू शकतो. तर ही सुंदरशी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुमच्या जीवनात फायदेशीर आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सुंदरशा माहितीचा फायदा होईल. तर भेटूया एका सुंदरशा व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.